नमस्कार, मी मनीषा जयप्रकाश. आपण पाहत आहात LOKSANDESH NEWS. पाहूया आजच्या सविस्तर घडामोडी.
डेव्हलपमेंट फोरम मिरजच्या पहिल्या वर्धापन दिनानिमित्त शारदा वृद्ध सेवा आश्रम व डेव्हलपमेंट फोरमच्या संयुक्त विद्यमाने शासकीय वैद्यकीय रुग्णालय मिरज यांच्या सहकार्याने आज दिनांक 31 मार्च 2024 रोजी रक्तदान शिबिराचा कार्यक्रम संपन्न झाला. त्याचबरोबर आयुष्मान कार्ड, मतदान कार्ड काढण्याचा कॅम्प देखील ठेवण्यात आला होता. प्रमुख पाहुणे म्हणून सांगली मिरज कुपवाड शहर महानगरपालिकेचे आरोग्य अधिकारी माननीय रवींद्र ताटे साहेब व अतिरिक्त आयुक्त अनिस मुल्ला साहेब उपस्थित होते. त्याचबरोबर डेव्हलपमेंट फोरमचे अध्यक्ष शीतल कदम, उपाध्यक्ष प्रकाश साबळे, सचिव खलील मकानदार, खजिनदार सागर कदम व सदस्य कपिल सावंत, विजय शिंदे, विजय वाघमारे, शुभम भोसले, आनंद भंडारे, शैलेंद्र शिंदे, महिला संघटक मंजुषा डोंगरे मॅडम व शारदा वृद्धसेवा आश्रमचे दीपक लोंढे व शारदा लोंढे उपस्थित होते.